先生、あしたの分もさらけ、なあでのでまたまたにんたが、自殺者の車をね、うわさをさらにしみじいけです。先生、顔を見込んで、審査官として、やつがよく知ったせいで、 राहुल कलाचे सुरक्षणा सिल शहराचे अध्यक्ष सुशांत कामते सचिती शिंदे कार्याध्यक्ष देवेंद्र ताळे विद्यार्थ्यांचं नेतृत्व करणारे सहकारी सुनील गव्हाने 私たちは、日本で、アメリカの学生、ま、今はできた時にうまく、できた。ビデオではできた。あんな先は、いや、さかい。先生、はだりかい。ああいう風にさかい。どんどん受け入れたち आज तुम्हाला लोकांच्या समोर सुसवाद करण्याची संधी मला मिळाली चिंतर एक आगळी वेगळी वेगळी आहे एक काळ असा होता की अनेक खेळी शिवरायामध्ये शेती आणि त्या शेतीशी विमानदारखा शेतकरी हे सगळे चित्र त्या ठिकाणी होतं एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि यशवंतराव चव्हाणांच्यासारखं नेतृत्व आलं या या याच्या या चेहरा बदलता कसाई या दृष्टिकोनातून थांबले जाते नव्या फिरीला फारसं माहीत असेल पण जुनी ही जाणकार आहे की हा चेहरा बदलण्याच्यासाठी अण्णासाहेब लगत यांच्यासारखं व्यक्तिमत्व आलं 一切ね、そうだし、だまだに決して。あれは、あれは、日の原因は誰そ,そちちしそかかて、私は一切、生き返り、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生きて、生き मुंबई हे कष्टकऱ्यांचं शहर होतं ही स्थिती बदलावी हा निकाल त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी केला आणि मुंबई ही आर्थिक क्षेत्राची न नगरी व्हावी आणि औद्योगिकरण हे फुल्याच्या बाजूला जावं असा विचार त्यांनी कृषीमध्ये आणला यादी ध्वजाज प्रसंत वैद्य असे अनेकांची नावं घेत की त्यांना चव्हाणसाहेबांनी प्रोत्साहित केलं आणि कारखान्याने या ठिकाणी उभी करायचा कार्यक्रम हातामध्ये घेतला मला असत आहे की तेव्हाचा एक कारखाना झाला ते इथं तिसरं बदलायला लागलं आणि हळूहळू ही औद्योगिक नगरी महाराष्ट्राची एक अत्यंत महत्त्वाची नगरी आहे इथे कसं करण्याच्या उत्पादन तयार करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला लोक आले हे शहर असेल तिथं प्रत्येक जिल्हा आहे तुम्हाला कोल्हापूर दिसेल तुम्हाला साताची संघटना दिसेल तुम्हाला खानदेशाची संघटना दिसेल तुम्हाला मराठवाड्याची संघटना दिसेल तुम्हाला विदर्भातल्या सहकारांची संघटना दिसेल महाराष्ट्राच्या काना खोफरस नळी पिढी या ठिकाणी कष्ट साठी आली आणि त्यांच्या गावातून हे शहर बदललं हजारो हजारांना काम त्या ठिकाणी मिळाले आमच्या सगळ्यांच्या काळामध्ये आम्ही थोडं धरणाचा बदल काढून काही फावलं टाकायला सुरुवात केली निवड सगळं लक्ष उद्योगाचं कोणतं सीमे थेन चालणार नाही इथं प्रोत्साहन दिलं पण यामुळेच माझ्याकडनं राज्याची जबाबदारी होती त्या एक महत्त्वाचा निकाल मी घेतला आणि तो म्हणजे एकेकाळी मुंबई ही उद्योग जगली नंतरच्या काळामध्ये शिफ्टी सिंच ही उद्योग जगली आता हे उद्योगाचं क्षेत्र विकंदीत स्वरूपात झालं पाहिजे आणि त्यासाठी अनेक ठिकाणी निवडली आज एका गाई चाकण एक लहानसं गाव होतं आज चाकणचा चेहरा आहे अनेक होखानदारी त्या ठिकाणी उभी आहे मला असंच आहे ते दिवशी मी नगरवन होण्याला येत होतं आणि रांजणगावचा रांजणगावच्या त्याचं दर्शन घेतल्याच्यानंतर नंतर सगळी फिन होती माझ्या वेळेचे सहकारी होते त्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष ज्यांचं नाव बापूसाहेब खेटेल तर बापूसाहेबांना विचारलं की सगळी फरीक जमीन कुणाची आहे आणि कोणतं फीट घेतलं जातं त्यांनी सांगितलं शिव तालुका हा दुष्काळी तालुका जमीन आहे पण पाणी नाही आहे ना त्याचा बदल केला पाहिजे म्हणजे कारखानदारी कारण प्रोत्साहन दिलं तर काही लोक घेतली परत आलो पुण्याला कलेक्टरला बोलून घेतलं आणि त्यानं सांगितलं की रांजेन गावला मला कारखानदारी उभी करायची आहे Yaşasın diye terör ediyor. karar ediyor. Yaşasın diye terör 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 ediyor. Yaşasın diye इकडे सिल्वर उद्योग झाले हे सिंचनाच्या आजूबाजूला कारखानदारीचं धारक हे उभं करण्याच्या संबंधीचं काम आव्हान लोकांनी केलं आणि त्याच्या पाठीवावर एक विकासाचा दृष्टिकोन होता आणि त्या दृष्टिकोनाला खऱ्या असा फेरला कुणी दिले असेल सुरुवातीला त्याची शेवशी चिंचवनी ह्याच प्रेरणा दिली आणि त्यामुळं आपला चेहरा बदललेला दिसतो आहे आज शिती वेगळी आहे आज हे शहर वाढलं शहराचं चित्र बदललं पण इथं समाज इतर राजकारण याच्यामध्ये अधिक लक्ष गाण्याची गरज आहे अनेक वर्ष हा सगळा परिसर तुमच्या माझ्या विचाराच्या लोकांचा परिचय होता इथं नेतृत्व मग अशी मी सांगितलं त्या भागाने अण्णासाहेब मगदांनी केलं डॉक्टर भाज्यांनी केलं नंतरच्या काळामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलं नंतरच्या काळामध्ये रामकृष्ण मोदय आणि काही सरकारने लक्ष घातलं अशा अनेकांची नावं घेता येतील या सगळ्यांनी या शहराचा सा चेहरा नी हा मदत देण्यासाठी खाल्ल्या कष्ट केले आणि इथे विकास करण्याच्या उद्देशी काळजी घेतली आणि याच्यामागं गांधी नेहरूंचा विचार हा अत्यंत महत्त्वाचा होतो जो काँग्रेसचा विचार म्हणून करत जातो आणि त्या विचाराने काम या कधी झालं आज हीच विकासाची गाडी आपल्या आपल्याकडं घचिन्य न्यायची आज नवीन प्रश्न आहेत मी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही अनेक प्रश्न आता नवीन झालेले आहेत आज या शहरामध्ये चोवीस तास पाणी ही लोकांची मागणी आहे आणि संबंधीचं लक्ष घातलं पाहिजे आज या शहराच्या आजूबाजूला अनाधिकृत बांधकाम राही नाही निवारण्याची सोय नाही पर्यायी व्यवस्था नाही आणि म्हणून गुंठेबाजी झाली त्या गुंठेवाजीतून छोटी ओठी घरं ही बांधून आपल्या आयुष्यात निवारा हा निर्माण करण्याचे लोक काही लोकांनी या ठिकाणी केलं आज ही बांध वा, बांधकामे कायम करण्याच्या उद्देशी भूमिका घेण्याचा पर्याय झाला नाही नवीन होऊन देऊ नका पण जे आहे ती वाटत टिकली पाहिजे तो निवारा उद्देश घेऊन ठरणार नाही एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो रेड प्रश्न आहे रेड झोनच्या प्रश्नाच्यासाठी सुद्धा मला आठवत आहे आम्ही लोकांनीसुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं काही प्रश्न सोडवले त्याचं क्षेत्र कवी ज्यात केलं व अजूनही तो प्रश्न काही भावना शिल्लक आहे त्याच्यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे आणि आणखी लोक त्यांच्या महत्वाचा प्रश्न ज्याचा उल्लेख डॉक्टर कोहिलेंनी आत्ता केला नदी सुधार सुधारलेला मी अनेकदा जातो इथून निघून कधी हेलिकॉप्टरने जातो कधी रस्त्याने जातो आणि नदी बघितल्याच्या नंतर पाजा फेस त्याचं जातो आहे हे चित्र बघायला मिळत आहे याचा अर्थ संबंध पाणी हे शुद्ध राहिले नाही आणि त्याचा फराम आजूबाजूच्या नागरिकांच्या आरोग्यसुद्धा होऊ शकतो आणि अतिशय चिंताजनकची स्थिती असे अनेक प्रश्न आज या ठिकाणी आहेत आणि हे प्रश्न सोडवायचे असतील तर एका विचाराने काम करणारं संघटन याची अत्यंत आज आवश्यकता आहे आणि हे संघटन फक्त राष्ट्रवादी काँग्रेस फक्त देऊ शकतो आणि त्यासाठीच आपल्याला याच्या कार्यकर्त्यांना हे लक्ष दिलं उद्या महानगरपालिकेची निवडणूक आली निवडणुका येतात जातात पण त्या निवडणुकीचा फायदा दोन गोष्टीत आपण लक्ष द्यायला लागेल एक नवीन नेतृत्वाची होईल ही तयार करणं आणि त्या नव्या नेतृत्वाच्या फळीमधून विकासाच्या संबंधीचं कामकाज हे उभं करणं आज या ठिकाणी घालावं लागेल नगरपालिका महानगरपालिका अनेक वर्ष काँग्रेसच्या विचारामध्ये हो गांधी नेहरू यशवंतराव चव्हाण यांच्या विचारामध्ये होते मध्यंतर काही ते गरज झाली आणि भाजीची सत्ता या ठिकाणी आली नि. मी काही त्याच्या द्यासाठी खोलून इच्छित नाही पण आज हे चित्र असल्याने बदलायचं आणि हे बदलायचे सत्य कारण विकासाच्या कामाला गती द्यायची या नगरीचं लौकिक कायम ठेवायचं आहे नागरिकांचे राष्ट्रभरण सोडवायचे आणि नव्या फिरीला एक प्रकारचे फेरणा अशा प्रकारची कामगिरी आज या भागामध्ये आपल्याला करायची आणि ते करायचं असेल तर संघटनामधून तसं व्हायचे सर झाले काही लोक गेले नवीन काही लोक येतात गेल्यात त्याची चिंता करू नका अनेक वेळी लोक होतात माझ्या आयुष्यामध्ये अनेक अशा गोष्टी त्या मला पाहायला लागल्या मला असंच आहे की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो ऐंशी साली आमचं सरकार लरखास्त झालं आणि लरखास्त झाल्याच्या नंतर निवडणुका राहिल्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्तर आमदार निवडून आले आणि सत्तर आमदार निवडून आल्याच्या नंतर एक दोन महिन्याने मी काही कामं त्यासाठी इंग्लंडला गेलो दहा दिवस तिथं होतो त्या दहा दिवसात तिथं चिरस्कार झाला त्या सतराच्यापैकी सहा सुरू बाकी सगळ्यांनी पक्ष सोडला मला असं आश्चर्य वाटलं लोकांची योजना फाशीवर दिला कार्यकर्त्यांनी कष्ट केले आणि निवडून आलेले आमदार पक्ष सोडून गेले मी काही चिंताग्रस्त झालो नाही पुन्हा लक्ष घातलं लोकांशी संपर्क वाढवला पाच वर्षाची निवडणूक आली जे सोडून गेले त्याचा नव्वद टक्के लोकांचा फराव झाला आणि पुन्हा एकदा एकाहत्तर लोक या ठिकाणी निवडून आले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि राष्ट्रवादी पक्ष हा एक महत्वाचा पक्ष झाला लोकांचा फक्त सोडायला उपचार झाला माझी तुम्हाला विनंती आहे की कोण आला कोण गेला याची काहीच चिंता करू नका लोकल छाहणे हा या देशाची लोकशाही ही जी चिकली आहे ती आमच्यासारख्या नेत्यांच्यामुळं नाही ही लोकशाही टिकली सामान्य माणसाच्या सामुदायिक शहाण त्याच्या एकीतून आज ही टिकली आहे आणि त्यामुळे सामुदायिक माणसाचं शहाणं याचा सन्मान करणं त्याच्यावरून उभं राहणं हे काम तुम्हाला मला सगळ्यांना करावं लागेल आज अनेक जण वेगवेगळे विचार असतील आत्ताच कोणते भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण आहे पण सगळे म्हणजे कोण सगळे म्हणजे गांधी नेहरू चव्हाण यांचा विचार फुले शाहू आंबेडकर यांचा विचार हा जो सगळे म्हणत असेल तर सगळे मला पण जाऊन ही भूमिका असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही आणि त्यामुळं पुण्याशी संबंध ठेवा संबंध हा विचार असू शकत नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधू करायचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या त्यादृष्टीकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे आज या मतदारसंघामध्ये म्हणजे असं चित्र होतं लोकांना वाटत होतं की आता हा घर काही भविष्य आहे का नाही पण मला अतिशय आनंद आहे

अनेकांची नावं घेतायची या सगळ्यांनी या सगळ्या अस्वस्थ परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा पक्षाचा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन पक्ष पुन्हा मजबूतीनं उभं करण्याचा निर्धार केला आहे आणि माझ्या मते हा कार्यकर्त्यांचा नेतृत्वाचा